महिन्यातून एकदा त्रास होण्याच्या अगोदर मसाज करा, काय फरक पडला? आजारी पडण्या अगोदर एकदा मसाज करा. पूर्ण ढिलं सोडा. तर मणक्यामध्ये काय होतं, बरोबर कमरेच्या भागामध्ये अशी गादी सरकते आणि नस दबते. नस दबल्यानंतर कमरेपासून पायापर्यंत भयंकर वेदना होतात. लोक एवढी वैतागतात त्या वेदनेला की त्यांना चालू सुद्धा वाटत नाही. ह्या अंगावरून त्या अंगावर होता पण येत नाही. ह्या आजाराला वयाची मर्यादा आहे का? नाही, ह्या आजाराला वयाची मर्यादा नाही. माझ्याकडे 18 वर्षाच्या पण मुलीला मुलांना मणक्याच्या आजारावर उपचारासाठी ऍडमिट असतात. 22 वर्षाचा मुलगा सुद्धा पॅरालिसिसच्या आजाराला आता सध्या ऍडमिट आहे. म्हणजे आता कोणत्याही आजाराची मर्यादा राहिलेली नाही. मग काय करायचंय निरोगी माणसाने? काय करायचंय? तर निरोगी व्यक्तीने कधी ना कधी महिन्यातून एकदा जवळच्या एक्सपर्ट मसाज थेरपिस्टकडे जाऊन फुल बॉडी मसाज करायची. आमच्याकडे जी मसाज केली जाते, आमच्या मसाज थेरपीच्या सोबत आम्ही काय करतो, पेशंटला मी स्वतः बोन सेटिंग एकदा करतो, हाडांची सेटिंग एकदा करतो, कायरोप्रॅक्टिक थेरपी करतो. मग पेशंटला आमच्याकडच्या एक्सपर्ट मसाज थेरपिस्टकडनं पूर्ण बॉडी मसाज एकदम व्यवस्थित केली जाते. पेशंटला फार समाधान वाटतं. खूप प्रामाणिक चिकित्सा आहे. मणक्याचा प्रॉब्लेम होऊ द्यायचा नसेल किंवा गुडघ्याचा, मानेचा प्रॉब्लेम, डोकं जड येणं असेल, कोणत्याही आजारामध्ये तर आमच्याकडे मसाज थेरपी, फायर कपिंग चिकित्सा, गन व्हायब्रेशन, BCM plus ही बोन सेटिंग थेरपी, या सगळ्या गोष्टीच्या 1.5-2 तासाच्या थेरपीला आम्ही फक्त 500 रुपये घेतो. मग महिलांसाठी महिला एक्सपर्ट थेरपिस्ट आहेत आणि पुरुषांसाठी पुरुष एक्सपर्ट थेरपिस्ट आहेत.